रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. कविता बाबुराव हिवाळे यांना ग्रामपंचायतीस सरपंचपदी बिनविरोध मान मिळाला. ग्रामसेवक जिल्हाधिकारी गणेश धनवाई पाटील, तलाठी साहेब, पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ बडे, माजी सरपंच योगिताताई महालकर, तसेच ग्रामपंचायत सदस्य पंकज भाऊ हिवाळे, दीपक भाऊ सदावर्ते, संदीप मनोरे, दत्तूभाऊ हिवाळे, जिल्हा परिषद मेजर जावेद भाई, शरदभाऊ कीर्तिकर, काकाभाऊ गोळसे, मनोज ठाकूर, साईनाथ भाऊ जाधव, ग्रामपंचायत सदस्य गोरख शेळके आणि आमदार साहेबांचे PA Razak भाई यांची उपस्थिती होती. गावात दिवाळीपूर्वीच आनंदाचा स्फोट झाला. सरपंच कविताताई बाबुराव हिवाळे यांचा हा गौरव आणि आनंदाचा क्षण सर्वांसाठी स्मरणीय ठरला.
ग्रामपंचायत सदस्य साईनाथ भाऊ जाधव. जाधव साहेब, आपण काय सांगू शकता?
सांगण्याचं एवढंच आहे की कार्यसम्राट माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांनी त्यांचे जे सच्चे कार्यकर्ते माननीय बाबरावजी हिवाळे तसेच सौ कविता बाबरावजी हिवाळे यांना सरपंचपदी विराजमान केले. कारण आमदार प्रशांत बंब साहेब आतापर्यंत 2009पासून आतापर्यंत एकाही कार्यकर्त्याला त्यांनी न्यायापासून वंचित ठेवलेलं नाही आणि ते परत एकदा त्यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. मी सौ कविताताई हिवाळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, तसेच सर्व गावकऱ्यांचे अभिनंदन करतो.
तसेच आपल्यासोबत आहेत पंचायत समिती मेंबर माजी आपला दीपक भाऊ बडे. भाऊ, आपली प्रतिक्रिया द्यावी.
आज रांजणगाव शेणपुंजी या गावासाठी सौ कविताताई बाबूराव हिवाळे यांची निवड करण्यात आली आणि ही निवड सर्वानुमते करण्यात आली. सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही ग्रामपंचायत मागच्या 15 ते 20 वर्षापासून काम करते आणि या ग्रामपंचायतमध्ये उत्तम काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं न्याय दिला जातो. आणि खऱ्या अर्थानं मागच्याच वेळी या सीटासाठी किंवा सरपंच म्हणून कविता बाबूराव हिवाळे ह्या इच्छुक होत्या, परंतु सन्माननीय आमदार बंबसाहेब यांनी आपल्या दोन्ही कार्यकर्त्यांना, दोन्ही मित्रांना हे चांगल्या प्रमाणामध्ये या सत्तेचा वाटा देण्यासाठी आज कविताताई बाबूराव हिवाळे यांना सुद्धा न्याय दिला. मी आमदार प्रशांत बंबसाहेब यांचं आणि संपूर्ण संचालक मंडळ ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज. मी प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.